माजी आमदार तथा यशवंत ग्रामीण शिक्षण संस्थेचे माजी लोक अध्यक्ष लोकनेते प्राध्यापक सुरेश भाऊ देशमुख यांनी 20 मे 2023 रोजी 75व्या वर्षात पदार्पण केले. यावर्षी कृतज्ञता वर्ष म्हणून साजरे करण्यात आले. या कृतज्ञता वर्षाचा सांगता समारोह मान्यवरांच्या उपस्थित करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा माजी केंद्रीय मंत्री खासदार शरदचंद्र पवार. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माननीय नितीनजी गडकरी, केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री, भारत सरकार, आमदार अनिल देशमुख, खासदार अमर काळे, माजी खासदार दत्ताजी मेघे, माजी खासदार रामदास तडस, हर्षवर्धन देशमुख, गिरीश गांधी, राजेंद्र शिंगणे, सुभाष धोटे इत्यादी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून नितीन गडकरी यांनी आपलं मत व्यक्त करताना हे म्हणाले.
माझे त्यांच्या परिवाराशी पारिवारिक संबंध सातत्याने राहिले आहेत आणि मी नेहमी म्हणतो की राजकारण कितीही बदलत असलं तरी व्यक्तिगत संबंध ही फार मोठी स्ट्रेंथ असते. मी नेहमी लक्षात ठेवतो की human relationship is the biggest strength of politics, social work and business. आणि म्हणून त्यांनी पण सातत्याने हे संबंध कायम ठेवले, माझ्याकडनं मी पण कायम ठेवले आणि त्यामुळे अनेक वावटळं आली आणि गेली, पण संबंध जसेच्या तसेच राहिले. त्याच मालिकेमध्ये सुरेश भाऊ बापूरावांचा वारसा घेऊन जीवन जगले, काम करत राहिले आणि असंच काम करत राहतील. आज 75 वर्ष झाली आहे, पण आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा, आशीर्वाद ते नक्कीच 100 वर्ष पूर्ण करतील अशा शुभेच्छा मी त्यांना देतो.
या कार्यक्रमाला उपस्थित वर्धेचे खासदार अमर काळे यांनी आपल्या भाषणामध्ये मनोगत व्यक्त करताना म्हणाले,
मी या निमित्तानं सर्वात पहिले आपल्या सर्वांच्या साक्षीने हे मान्य केलं पाहिजे. नाही, ज्या व्यक्तीला कुठला विरोधक नाही, ज्या व्यक्तीचं कोणासोबत वैर नाही, अशा व्यक्तीला आपण अजातशत्रू व्यक्तिमत्व म्हणून संबोधतो. आणि आज खऱ्या अर्थानं आपल्या जिल्ह्यातलं अजातशत्रू व्यक्तिमत्व जर कोण असेल तर ते आदरणीय सुरेशभाऊ देशमुख आहे, हे त्यानिमित्तानं आपण लक्षात घेतलं पाहिजे. मी या निमित्तानं सर्वात पहिले आपल्या सर्वांच्या साक्षीने हे मान्य केलं पाहिजे की माझा जो राष्ट्रवादी पक्षाचा प्रवेशाचा आणि नंतर तिकीटचा आणि नंतर जो काही निवडणुकीचा जो प्रवास आहे तो अवघ्या 1-1.5-2 महिन्याचा प्रवास होता. मला आठवतं की 29 मार्चला माझा राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश झाला. 30 मार्चला मी राष्ट्रवादी पक्षाची तिकीट मला घोषित झाली. 2 तारखेला मी फॉर्म भरला, 26 तारखेला निवडणूक झाली, 4 तारखेला खासदार झालो. परंतु हे सर्व जे काही घडलं या घडण्यामागं मध्ये सुद्धा खऱ्या अर्थानं मोठ्या मनानं जी साथ मला ज्यांनी दिली असेल ते आदरणीय सुरेश भाऊ आहे, हे सुद्धा मी या निमित्तानं कबूल केलं पाहिजे. कारण की जेव्हापासून राष्ट्रवादी पक्षाची स्थापना महाराष्ट्रामध्ये झाली तेव्हापासून वर्धेचा किल्ला या ठिकाणी लढवण्याचं काम राष्ट्रवादी पक्षाचं हे आदरणीय सुरेश भाऊंनी या ठिकाणी केलेलं होतं. आणि त्यामुळं मी कितीही काही म्हटलं आणि कोणी कितीही काही म्हटलं, जोपर्यंत सुरेश भाऊंचा सिग्नल भेटला नसता तोपर्यंत पवार साहेबांनी सुद्धा माझा विचार केला नसता, हे सुद्धा त्यानिमित्त आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे खऱ्या अर्थानं सुरेश भाऊंचं मी आज खासदार म्हणून जे मी या ठिकाणी आपल्यासमोर या ठिकाणी उभा आहे त्याचं श्रेय जर कुणाला द्यायचं झालं तर राष्ट्रवादी पक्षाचे जिल्ह्याचे नेते आदरणीय सुरेश भाऊंना द्यावं लागेल.
या कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती सुरेश भाऊ देशमुख यांनी आपली कृतज्ञता व्यक्त करताना ते म्हणाले,
माझी मनातून इच्छा होती की ज्यांनी आपल्याला इतके वर्ष सहकार्य केलं, ज्यांचं नेतृत्व आपण अनेक वर्ष मानलं, ते सर्वस्वी शरद पवार साहेब या कार्यक्रमाला आले पाहिजे आणि नितीन गडकरी साहेब या कार्यक्रमाला आले पाहिजे, असं माझं मनातून इच्छा होती. मी त्यांच्याजवळ प्रगट केली. मग त्यांनी सांगितलं की बा तुम्हीच ठरवा, कारण आमचे ते काही जास्त ओळख नाही या साहेबांशी नाही आणि गडकरी साहेबांशी नाही. मग मीच शरद पवार साहेबांना भेटलो, त्यांना सांगितलं, त्यांनी तारीख दिली आजची. आणि मग गडकरी साहेबांना भेटलो, त्यांनाही सांगितलं, त्यांनी मग यायचं कबूल केलं. तर अशा प्रकारे हे दोन्ही माणसं माझ्या आयुष्यामध्ये अतिशय महत्त्वाची आहे.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष, या समारोपाचे अध्यक्ष माजी मुख्यमंत्री खासदार शरद पवार यांनी आपलं आपलं मनोगत व्यक्त करताना ते म्हणाले,
महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँक ही देशातली मोठी सहकारी बँक आहे नव्हे, तर ती आशिया खंडातली सगळ्यात मोठी सहकारी बँक आहे. त्या बँकेला अनेकांचं नेतृत्व लागलं. वैकुंठभाई मेहता एकेकाळचे सहकारी क्षेत्रातले या देशातले ज्येष्ठ धुरीण, ते त्या बँकेचे प्रमुख होते. सरैया नावाचे ग्रस्त जी आपल्याकडे STची गाडी फिरते, त्या ST कॉर्पोरेशनचे पहिले चेअरमन म्हणून त्या सरंजांची सगळ्यांची ओळख आहे. ते सरैया राज्य सहकारी बँकेचे चेअरमन होते. माजी मुख्यमंत्री, माजी उपमुख्यमंत्री भाऊसाहेब हिरे होते, माजी मुख्यमंत्री वसंतराव दादा होते. असे अनेकांची नावं सांगता येईल की ज्यांनी ही सहकारी बँक ही कर्तृत्वानं, कष्टानं आणि सामूहिक सहभागानं एका विशिष्ट उंचीपर्यंत नेऊन पोहोचवली. या बँकेच्या इतिहासामध्ये एक एक्सेप्शनल गोष्ट आहे.
आणि ती अपवादात्मक गोष्ट अशी आहे की बापूरावजी देशमुख 2 वर्षाच्या बँकेचे चेअरमन होते आणि नंतरच्या काळामध्ये सुरेश भाऊसुद्धा 2 वर्षाच्या बँकेचे चेअरमन होऊ शकले. एका कुटुंबातल्या पिता पुत्रांनी ही एवढी मोठी देशाची सगळ्यात मोठी सहकारी बँक त्याचं समर्थपणाने नेतृत्व केलं, असं दुसरं कुठलंही उदाहरण या राज्यामध्ये, या देशामध्ये नाही. आणि ते सुरेश भाऊंनी बापूरावांचा आदर्श घेऊन पुढं करून दाखवलेलं होतं.
मित्रो, अशाच नवनवीन बातम्या ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा, शेअर करा. news AT1, बात वही जो सच हो.